पकोडे किंवा भजी आपण वेगवेगळ्या प्रकारांनी बनवत असतो. कांदा भजी, कोबीची भजी, पालक भजी असं बरंच काही काही बनवत असतो. पण आज मी या ठिकाणी उडदाची भजी ही रेसिपी दाखवतीये. खूप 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 टेस्टी लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि त्यातल्या त्यात घरची जर उडीद डाळ असेल तर बेस्टच आहे, चवीला खूप छान लागते. का तर बाहेरचं आपण ज्यावेळी आणत असतो त्यावेळी त्याच्यामध्ये मिक्स येतं आणि भजीच्या चवीमध्ये फरक पडतो, म्हणून घरची असेल तर भजी खूप छान होतात. तर आज या ठिकाणी मी घरची डाळ वापरली आहे, थोडंसं छिलका आहे पण चालू शकतं भजीला, किंवा पॉलिश केलेलं असेल तरी चालू शकतं. या ठिकाणी साधारण मीडियम साईजची वाटी आहे, दोन वाटी घेतलेलं आहे, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि तीन तास भिजत ठेवलेलं आहे. तीन तासानंतर डाळ छान फुलून आली आहे, हे बघा. आता याच्यामधलं पाणी काढायचं आहे, अशा पद्धतीनं काढायचं आहे की त्याच्यावरचा छिलकासुद्धा थोडा थोडा निघून जातो. तर हे बघा चमच्यामध्ये आलेलं आहे. हे हाताने थोडंसं स्मॅश करायचं आहे, चोळायचं आहे हाताने डाळीला, आणि चोळलं की मग त्याच्यातून छिलका वर येतो आणि भरपूर पाणी घालायचं आणि पटकन पाणी काढायचं, म्हणजे त्याबरोबर पाण्याबरोबर वरचा छिलकासुद्धा निघून जातो. तर हे असं मी काढलेलं आहे, दोन ते तीन वेळा काढायचं आहे, म्हणजे डाळ स्वच्छ होते. हे बघा. आणि आता ही डाळ थोडं थोडं करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इतकं बारीक करायचं की भजी एकदम स्पंजी व्हायला पाहिजे. डाळ मोठी राहिली तर भजी हार्ड होतात, कडक होतात. मीठ नंतर घालूया हां, तोपर्यंत रुचाई मिक्सर लाव का जरा.
हा.
थांब जरा, आई मिक्सर लावून देते, थांब. तोपर्यंत आपण मिरची मोडूया काय.
ह्याच्यात काय घालायचं नाही ना? मीठ, सा मिरची ते
नाही नाही, नुसतं हे लाव, पाणी पण नाही घातलेलं, नुसतं उडीद डाळ. गरज वाटलं तर थेंबभर पाणी सोड. हे बघ असे करायचे हे मिरची.
पॉज कर.
हम्म.
नाही.
हम्म. हे अजून थोडंसं मोठं आहे पीठ, त्याच्यामुळे याच्यात थोडंसं पाणी घालावं लागणार आहे, अगदी थोडं घालायचं आहे. आणि एकदा हे कर फिरून.
पॉज.
हम्म. पीठ एकदम बारीक झालेलं आहे.
घालू?
हे सगळं बारीक करून झालेलं आहे. आता मिरची डाळ बारीक करताना आपण घातलेली नाहीये, तर आता घालायचे का तर एकदम बारीक होते. आणि आता डाळ बारीक करून झाल्यानंतर मिरची घालून फक्त चालू बंद चालू बंद करायचं आहे, म्हणजे मिरची भरड होते आणि भरड झाली की चांगली लागते भजीमध्ये. तर हे मी चालू बंद करून घेतेय.
हम्म.
तर याच्यामध्ये मिरची घातलेलं आहे. आता हे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
मिरची घालू नका तिला.
नको तुला सपक काढू आहे, काढूया थांबा, ह्याच्यात काढू. हे बघ, हे आमच्या नन्नूला निर्जराला मिरची न घालता काढले हो की नाही. हा बस काय. हा आता हे मिरची घालून याच्यात मिक्स करूया. <laughs> हसाले बघ लगेच. हम्म. हम्म. चल, हे धर नन्नू, इथं धर नाही घाल. चवीनुसार मीठ घालायचंय, घाल. हम्म. आता इकडं पण थोडं घाल, याच्यामध्ये थोडं घाल. हा बस, आणि जरा घालूया काय मीठ. थांब. हा
एक चमचा जिरा,
एक छोटा चमचा अखंड जिरे घातले. हा घाल
एक चमचे
जिरा घाल सगळं.
जिरा घातले,
इथं दुसरं देते मी तुला. हा इकडं इकडं पण जरासं घाल. हे घे, इकडच्या ह्याच्यात घाल. थांब थांब.
एक चमचा हे जिरा घातले.
जिरा. हा आता कोथिंबीर घालायची आहे. हा हे ठेवूया, थांब इकडं ते हे घाल कोथिंबीर ह्याच्यात, हातानं घाल, भरपूर घाल. कोथिंबीर घालायची आहे, दोन्हीकडे घाल, ह्याच्यात घाल. बस. आता हे छान असं फेटून घ्यायचं आहे. सोडा आपल्याला बिलकुल नाही वापरायचा आहे, त्याच्यासाठी फेटून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनटं मी फेटून घेते. फेट फेट फेट. हॅलो हॅलो,
ते तू हलव.
ते ते झाल्यावर हलवूया. हां हॅलो. बॅटर जास्त घट्ट झालं तर भजीसुद्धा घट्ट होतात आणि पातळ झालं तर भजी तेल ओढतं. त्याच्यामुळं परफेक्ट बॅटर बनवायचं आहे. हे अशा पद्धतीनं. सोडा बिलकुल नाही वापरलेला आहे, नुसतंच फेटून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं भजी तेलकट होत नाही आहेत आणि पीठ चांगलं बारीक झालं असल्यामुळं एकदम छान होतात भजी.
नाही काही जास्त जरा बघत.
हां.